आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, ती म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्रित मिळणार आहे. नोव्हेंबर महिना संपला तरी अजून लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. महिलांच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा न झाल्यामुळे महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत आहे. याच दरम्यान नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लांबणीवर जाऊ शकतो. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये देण्याची शक्यता आहे. पुढे बघा, निवडणुकीनंतर तुम्हाला हे पंधराशे रुपये मिळणार आहे. बघा, राज्यामध्ये दोन आणि तीन डिसेंबर रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या काळात महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार नाही. याच दरम्यान निवडणुकीनंतर महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा केले जाऊ शकतात. तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तरी हे पैसे येणार नसल्याचे चिन्हे दिसत आहे. याच दरम्यान याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबरचे तीन हजार रुपये एकत्रित येणार. बहिणींनो, हे तर तुमच्यासाठी खुश खबरच आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे एकत्रित येणार का, असाही प्रश्न विचारला जात आहे. कदाचित महिलांना दोन्ही हप्ते एकत्रितपणे दिले जाऊ शकतात. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या बँक खात्यामध्ये दोन हप्ते एकत्रित देण्यात आले होते आणि त्यानंतर देखील महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे एकत्रित येत असल्याचं बोलल्या जात आहे. याबाबत लवकरच घोषणा केली जाईल. आणि बघा, केवायसीसाठी शेवटचा एक महिना उरलेला आहे. बघा, आता लाडकी बहीण योजनेमध्ये केवायसी करणे अनिवार्य केलेले आहे. केवायसी करण्यासाठी आता शेवटचा एक महिना उरलेला आहे. एकतीस डिसेंबरपर्यंत महिलांनी केवायसी करायची आहे. जर तुम्ही केवायसी केली नाही तर तुम्हाला त्यानंतरचा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे बहिणींनो, ऑनलाईन पद्धतीने केवायसी करायची आहे. आजची महत्त्वाची अपडेट म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा जारी झाले तीन महत्त्वाचे शासन निर्णय. जी आर कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार का? जी आर वेगवेगळ्या विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी जारी झालेले आहेत आणि आज आपण हेच तीन शासन जी आर समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार आहे हे आता आपण समजून घेणार आहोत.
महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जारी झालेले तीन महत्त्वाचे शासन निर्णय. वेतन अनुदान वितरित करण्याबाबतचा जी आर. शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण जी आर जारी झालेला आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांच्या वेतनाबाबत विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. शालेय शिक्षण विभागात कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यांचे वेतन देय करण्याकरिता अनुदान निधी वितरणास शालेय शिक्षण विभागामार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. बघा, थकीत वेतन अदा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण जी आर. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आता खात्यामध्ये जमा होणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत कार्यरत असलेला अपंगांचा समावेश शिक्षण योजना या अंतर्गत येणाऱ्या विशेष शिक्षकांचे वेतन थकीत होते. या अनुषंगाने आता थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून क्षेत्रीय पुरवठा यंत्रणातील पुरवठा कार्यालयाच्या आस्थापनेवरील शिपाई गट ड संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीकरिता पुनर्जित करण्याबाबत मंजुरी देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. चला तर आपण ही महत्त्वाची बातमी बघितली. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.